लास वेगासमधल्या Lotus of Siam या रेस्टॉरंटमध्ये एका ग्राहकाला चुकून कमी स्पायसी जेवण दिलं गेलं. त्याची इच्छा होती की जास्त स्पायसी मिळावं. शेफला इतकं वाईट वाटलं की त्याने पूर्ण रेस्टॉरंट बंद करून तातडीने स्टाफची मीटिंग घेतली आणि त्या ग्राहकाला पुन्हा मोफत जेवायला इन्व्हाइट केलं, परत बोलवलं. नमस्कार, मी अविनाश चाटे, कॉर्पोरेट कोच म्हणून काम करतो. लास वेगास जे शहर आहे ना, तिथे एक Lotus of Siam restaurant आहे. तिथे शेफ सेपियन जे आहेत, एका ग्राहकाला त्यांनी डिसअपॉइंट केलं किंवा चुकून डिसअपॉइंटमेंट त्यांच्याकडनं झालं, स्पाइस लेवल कमी झाली, स्पायसी जेवण सांगितलं होतं. शेफने लगेच रेस्टॉरंट बंद करून स्टाफची अर्जंट मीटिंग घेतली आणि त्या ग्राहकाला त्याच्या मित्रांना पुन्हा एकदा मोफत जेवण करायला बोलवलं. हा किस्सा सोशल मीडियावरती एवढा viral झाला ना की रेस्टॉरंट हे जगभर प्रसिद्ध झालं. तुमच्या कंपनीत कस्टमर कंप्लेंट्स आल्यावरती तुम्ही डिफेन्सिव्ह होतात का? तर ह्या हॉटेलवरनं तुम्ही शिकू शकतात की चुका मान्य करा, कस्टमरला एक्स्ट्रा खुश करा, कंप्लेंटमध्ये तुमच्या इम्प्रूव्हमेंटची संधी असते, त्याच्यापासून पळू नका. कस्टमर सॅटिस्फॅक्शनसाठी काहीही कॉम्प्रोमाइज करायची गरज नाही आहे, कारण हीच तुमची खरी प्रतिष्ठा असते. तुमच्या टीमला एक्सलंट customer service ownership जर तुम्हाला शिकवायची असेल तर मला ईमेल करा. एक ट्रेनिंग सेशन आपण तुमच्या टीमसाठी घेऊया.